नमस्कार, मी सरपंच शिवदास भोसले, ग्रामपंचायत अग्रणधुळगाव. आपल्या ग्रामपंचायत आग्रंदोगावमध्ये जसं सांगली जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये अटल भूजलची स्पर्धा चालू आहे, या स्पर्धेमध्ये अग्रणधुळगाव गाव हे प्रामुख्याने त्या स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक यायलाच पाहिजे यासाठी अट्टहासाने ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी, ग्रामपंचायतचे सदस्य, उपसरपंच, सरपंच सगळे जोमानं काम करत आहेत. आणि याच धर्तीवरती आता आपण पाहतोय ते नाडेपाणी वर्मी कंपोस्टचे हे ठिकाण. हे काय आहे तर शासनाचा कोणताही निधी न वापरता लोकसहभागातून गाव आदर्श आणि चांगलं बनवण्यासाठी आम्ही या ठिकाणी वर्मी कंपोस्टचे हे प्लॅन तयार केलेले आहेत. मग गावातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये हे तयार करून गावाला एक आदर्श बनवण्यासाठी ग्रामपंचायतची पूर्ण बॉडी झटत आहे. पण आज सकाळी मी एक न्यूज पाहिली आणि त्यावेळेस काही चुकीच्या मेसेजमुळं त्या न्यूजमध्ये मला पाहायला मिळालं की वर्क ऑर्डर निघण्या अगोदरच काम पूर्ण झालं आहे असं त्या ठिकाणी नमूद करण्यात आलं होतं. पण वस्तुस्थिती अशी आहे की ज्या ठिकाणी आपण निविदा दिलेली आहे ते ठिकाण, ते एस्टिमेट, ते सर्व वेगळं आहे. गावातील लोकांनी त्यात नाव घेऊन सांगायचं झालं तर माजी सैनिक सुरेश सुतार असतील, शशिकांत पाटील असतील, अशा बऱ्याच लोकांनी आपल्या आपल्या घरावरती देखील रेन वॉटर हार्वेस्टिंग केलं आहे. का? कारण पाण्याची पातळी वाढली तर, भूगर्भातली पाणी पातळी वाढली तर गावामध्ये असणाऱ्या प्रिझोमीटरमध्ये नोंद होते आणि हे अटल भूजल योजनेमध्ये आपले गुण वाढतात. असं गावकरीच यामध्ये स्वतःहून सहभाग घेत आहेत. लोकसहभागातून कोण उद्यान बनवण्यासाठी पुढे येत आहे. गावामध्ये असंख्य वेगवेगळी कामं चालू आहेत आणि आता अटल भूजल योजनेची चांगली फाईल तयार झाली आहे. हे काही जणांना आवडलं नसल्या कारणामुळे त्यांनी तक्रार केलेली आहे. आम्ही म्हणतो की कामामध्ये कुठेही भ्रष्टाचार झालेला नाही आणि जर भ्रष्टाचार वाटत असेल, लोकसहभागातून लोकांनी केलेल्या कामामध्ये जर भ्रष्टाचार वाटत असेल तर हे येऊन तुम्ही पाहावं, हे काम निकृष्ट आहे का चांगलं आहे पाहावं. शासनाचा निधी नाही, लोकसहभागातला. मग वैयक्तिक कोण जर बांधत असेल तर त्याच्या विरोधात जर आवाज उठवत असेल की शासनाचे पैसे वापरले, तर मग शासनाची रॉयल्टी न भरता मुरुम टाकणारे देखील गावात आपण पाहतोय, त्यांच्या विरुद्ध का आवाज उठत नाही, हा आमचा एक प्रश्न आहे. गावातील काही लोक चांगल्या कामावरती देखील राजकारण करत आहेत. जसं की पाहायचं झालं तर आता नव्याने अटल भूजल योजनेच्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतल्यापासून पाण्याच्या पातळीवरती चांगलं काम केल्यामुळे खोलीकरण, रुंदीकरण 3 वर्षापूर्वी आम्ही ज्या ओढ्यांचं केलं तिथं पाणी पातळी वाढलेली आहे, रिचार्ज शाफ्टचे होल झालेले आहेत, नव्याने तिथे बंधारे मंजूर झालेले आहेत कुठल्याही आमदार खासदारांची शिफारस नसताना.
अशा ठिकाणी बंधारे होत आहेत. गावामध्ये कॉन्क्रीटचे रोड चांगले होत आहेत. 2 टॉयलेट देखील झालेले आहेत. त्याबरोबर शाळेसाठी कंपाऊंड देखील मंजूर झालेले आहेत, त्याची कामं चालू आहेत. काही ठिकाणी रोडची कामं चालू आहेत. 2021-22ला ज्या रोडला तत्कालीन सरकारनं स्थगिती दिली होती, ती स्थगिती माननीय खासदार संजय काका पाटील यांनी उठवली, पण ते उठवलेल्या स्थगितीवरती देखील दुसरे लोक उद्घाटन करून राजकारण करत आहेत. आम्हाला राजकारण करायचं नाही, गावचा विकास करायचा आहे. यासाठी सर्व आमचे गावकरी, आमचे सदस्य हे जोमानं काम करत आहेत. आम्हाला कुठल्याही कामात आडवं पडायचं नाहीये, आम्हाला काम करायचं आहे, गावासाठी करायचं आहे आणि हाच अट्टहास घेऊन गावातील नागरिक देखील यात सहभागी होत आहेत. आणि देखील जेवण झाल्यानंतर पडलेलं अन्न ह्या कंपोस्टमध्ये टाकून यामध्ये गांडूळ खत सोडून कंपोस्ट तयार करून हा आपण शेतीत कसा वापरू शकतो याचं प्रात्यक्षिक आणि ट्रेनिंग देखील आम्ही दिलेलं आहे. गावात 3 सरकारी कार्यालयांवरती रेन वॉटर हार्वेस्टिंग होणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही जे टेंडर काढलेलं आहे, निविदा दिलेली आहे, ते काम वेगळं आहे, ते यामध्ये झालेलं नाहीये. आणि अटल भूजल योजनेची जी स्पर्धा आहे त्याची तांत्रिक कमिटी ही बुधवार आणि गुरुवार अग्रणधुळगावला येणार असं सांगितल्यामुळे आज हा बुधवार आहे. आम्ही स्वखर्चातून काही कामं केलेली आहेत आणि ते स्वखर्चातून केलेली कामं आपल्यासमोर दिसतातच. आणि त्या कामामध्ये जर निकृष्टपणा असेल, लोकसहभागातून करून स्वतः करून जर निकृष्टपणा असेल तरी देखील आम्हाला दाखवावं. कामाला 6 kg आणि 4 kgच्या पाईप आम्ही वापरले. शासकीय योजनेमध्ये असं कुठल्या ठिकाणी वापरलेलं आहे का हे देखील अभ्यासून पाहावं. आम्ही कुठलंही काम करत असताना तन मन धनानं सर्वजण मिळून एकत्रित करत आहोत. या ठिकाणी सर्व सदस्य आम्ही एकत्रित आलेलो आहोत. आपल्या सर्वांच्या समोर आम्ही सर्वजण हे चुकीची बातमी जी पसरते त्याबद्दल प्रत्यक्षानं स्वतः समोर येऊन आम्ही याची व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाशित करत आहोत. गावातील प्रत्येक घरांमध्ये आम्ही रेन वॉटर हार्वेस्टिंग करतोय. सांगली जिल्ह्यामध्ये कुठेही न केलेलं, माजी सैनिक सुरेश सुतार असतील अशा आम्ही 9 घरांमध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंग केलेलं आहे. पूर्ण गावाला आम्ही ते करणार आहे. का? कारण सध्या दुष्काळाचं सावट सगळीकडे पसरतंय, प्रदूषणामुळं आपला नैसर्गिक समतोल ढासळून जातोय. अशा ठिकाणी जर अग्रणधुळगावमध्ये म्हैसाळ योजनेच्या पाण्यावर अवलंबून न राहता पडलेलं पावसाचं पाणी जमिनीत मुरलं पाहिजे, यासाठी नागरिक स्वखर्चानं रेन वॉटर हार्वेस्टिंग करत आहेत. ते देखील आम्ही तुम्हाला दाखवतो. नाव सांगितलेलं त्या व्यक्तींच्या घरी जाऊन आपण स्वतः तिथं केलंय का नाही पाहावं अशी आमची विनंती आहे. त्याचबरोबर आम्ही गावाला उकंडामुक्त गाव करणार आहे. शासनाची वर्मी कंपोस्टची जी योजना आहे ज्याला 14,000 रुपये अनुदान मिळतं, 100% अनुदान आहे, शेतकऱ्यांनी ते देखील योजना राबवावी आणि गावाला सुजलाम सुफलाम करायचं असेल तर राजकारण नाही, विकास करावा लागेल.